नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. सोमवारी दिवसभराच्या कामकाजानंतर सेन्सेक्स 23 अंकांच्या वाढीसह 81,356 वर बंद झाला, तर निफ्टी केवळ एक अंकांच्या किंचित वाढीसह 24,836 वर बंद झाला. निफ्टीचा मिडकॅप निर्देशांक 594 अंकांच्या वाढीसह 58,362 वर बंद झाला. निफ्टी बँक निर्देशांक 110 अंकांच्या वाढीसह 51,406च्या पातळीवर बंद झाला. RVNL rail Vikas Nigam limited. Rail Vikas Nigam limited कंपनीचा शेअर सोमवारी 10 टक्क्यांच्या वरच्या सर्किटसह 607 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. हिमाचलमधील प्रकल्पासाठी कंपनीने सर्वात कमी म्हणजेच 739 कोटी रुपयांची बोली लावल्याचे बाजार बंद झाल्यानंतर सांगण्यात आले. मंगळवारी शेअर बाजारात मोठी ब्लॉक डील पाहायला मिळू शकते. कार्लाईल या ब्लॉक डीलद्वारे PNB housing फायनान्समधील 5 टक्क्यांपर्यंतचा हिस्सा विकणार आहे. कार्लाईल 1000 कोटी रुपयांचे शेअर्स विकण्याच्या तयारीत आहे. या ब्लॉक डीलची मूळ किंमत प्रति शेअर 750 ते 760 रुपये असण्याची शक्यता आहे आणि IIFL या डीलसाठी ब्रोकर म्हणून नियुक्त केले जाऊ शकते. जून 2024च्या तिमाहीत PNB हाऊसिंगमधील प्रमोटरचा हिस्सा 28.13 टक्क्यांवर अपरिवर्तित राहिला आहे, तर म्युच्युअल फंडाने जून 2024 तिमाहीत आपला हिस्सा 3.37 टक्क्यांवरून 5.86 टक्क्यांपर्यंत वाढवला आहे. आर्थिक वर्ष 2024च्या जानेवारी मार्च तिमाहीत PNB housing फायनान्सचा नफा वार्षिक आधारावर 57 टक्क्यांनी वाढला आहे. PNB housing फायनान्सचा हा नफा 279 कोटींवरून 439 कोटी इतका वाढला आहे. ACC cement. ACC सिमेंटने आपले पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेत. कंपनीचा वार्षिक आधारावर नफा वाढलाय, मात्र आर्थिक वर्ष 2023-24च्या एप्रिल जून तिमाहीच्या तुलनेत 2024-25च्या एप्रिल जून तिमाहीत कंपनीचा नफा 466 कोटी रुपयांवरून 359 कोटी रुपयांवर घसरलाय, तर कंपनीचे उत्पन्न 5201 कोटी रुपयांवरून 5154.9 कोटी रुपयांवर घसरले आहे. एबिटा 770 कोटींवरून 679 कोटींवर आलाय. एबिटा मार्जिन 14.81 टक्क्यांवरून 13.2 टक्क्यांपर्यंत घसरले. सोमवारी शेअर थोड्याशा वाढीसह 2614.25 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन HPCL. HPCLने आपल्या पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात मोठी घट झाली आहे. कंपनीचा नफा 2842 कोटी रुपयांवरून 355.8 कोटी रुपयांवर आलाय, मात्र कंपनीच्या उत्पन्नात कोणताही बदल झालेला नाही. कंपनीचा एबिटा तिमाही दर तिमाही 4804 कोटी रुपयांवरून 2107.7 कोटी रुपयांवर घसरलाय, तर कंपनीचा एबिटा मार्जिन 1.9 टक्क्यांवर आलाय, की जो गेल्या तिमाहीत 4.2% इतका होता. कंपनीचा शेअर सोमवारी 1.43 टक्क्यांच्या वाढीसह 381.95 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. गेल्या एका वर्षात HPCLच्या शेअरमध्ये 102.87% इतकी वाढ झाली आहे.
महाराष्ट्र सिमलेस. महाराष्ट्र सिमलेस कंपनीने आपल्या पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात गेल्या वर्षीच्या तुलनेत 38% घट झाली आहे, तर उत्पन्नातही 6% घट झाली आहे. कंपनीने आपला निकाल बाजार बंद झाल्यानंतर जाहीर केला आहे, त्यामुळे शेअरवर याचा परिणाम मंगळवारच्या ट्रेडिंग सत्रात दिसून येईल. सोमवारी महाराष्ट्र सिमलेसचा शेअर 2.47% वाढीसह 669 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. इंडो काउंट. टेक्स्टाईल आणि ॲपेरल कंपनी इंडो काउंटने आपल्या पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात 6% वाढ झाली तर उत्पन्नात 27% वाढ झाली. कंपनीने आपले निकाल बाजार बंद झाल्यानंतर जाहीर केले. सोमवारी इंडो काउंटचा शेअर 3.30% वाढीसह 418.15 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. इंडो काउंटच्या शेअरने एका महिन्यात 7.31%, तर 6 महिन्यात 47.94%, तर एका वर्षात 99.5%, 2 वर्षात 203.12%, 3 वर्षात 56.08%, तर 5 वर्षात 1129.85% इतका परतावा दिलाय. ओमॅक्स ऑटोज. ओमॅक्स ऑटोजने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनी तोट्यातून नफ्यात परतली आहे. कंपनीचा 1.2 कोटी रुपयांच्या तोट्याच्या तुलनेत 2.6 कोटी रुपयांचा नफा कंपनीला झालाय, तर कंपनीच्या उत्पन्नातही वाढ झाली. कंपनीचे उत्पन्न 71.5 कोटी रुपयांवरून 84.2 कोटी रुपयांवर वाढले. एबिटा 5.7 कोटींवरून 6.6 कोटी रुपये झालाय, तर मात्र एबिटा मार्जिन 8%वरून 7.8% घसरलाय. सोमवारी ओमॅक्स ऑटोचा शेअर 5%च्या अप्पर सर्किटसह 160.59 रुपयाच्या पातळीवर बंद झालाय. ओमॅक्स ऑटोच्या शेअरने एका महिन्यात 8%, 6 महिन्यात 90.84%, तर एका वर्षात 219.58%, तर 3 वर्षात 159.02% आणि 5 वर्षात 282.36% इतका परतावा दिलाय. ॲस्टेक लाईफ सायन्सेस लिमिटेड. पेस्टिसाइड आणि ॲग्रोकेमिकल कंपनी ॲस्टेक लाईफ सायन्सने आपल्या पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. वार्षिक आधारावर कंपनीचा नफा वाढला आहे. कंपनी तोट्यातून नफ्याकडे वळली आहे. 8.2 कोटी रुपयांच्या तोट्याच्या तुलनेत 39.7 कोटी रुपयांचा नफा कंपनीला झाला आहे, तर कंपनीचे उत्पन्न 142.8 कोटींवरून 39.4 कोटींवर आले. सोमवारी ॲस्टेक लाईफचा शेअर 1.25% घसरणीसह 1266.95 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. नुवामा वेल्थ. फायनान्स कंपनी नुवामा वेल्थने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 79.5% वाढून 123 कोटी रुपयांवरून 220.8 कोटी रुपयांवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न 467.7 कोटी रुपयांवरून 949.7 कोटी रुपयांवर पोहोचले. सोमवारी नुवामा वेल्थचा शेअर 5.69% वाढीसह 6028 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. गेल्या एका वर्षात नुवामा वेल्थच्या शेअरमध्ये 130.74% इतकी वाढ झाली आहे. तर म्युच्युअल फंडांनी जून 2024च्या तिमाहीत त्यांचा हिस्सा 0.17%वरून 0.27%पर्यंत वाढवला आहे. CESC power company. Power company CESC लिमिटेडने 205 कोटी रुपयांना पूर्वा ग्रीन पॉवरमधील 63.91% इक्विटी शेअर्स विकत घेतले. ह्या इक्विटी शेअर्सच्या संपादनानंतर पूर्वा ग्रीन पॉवर प्रायव्हेट लिमिटेड ही CESC कंपनीची थेट उपकंपनी बनली आहे, म्हणजे सबसिडरी कंपनी बनली आहे.
सोमवारी कंपनीचा शेअर 0.28% वाढीसह 167.35 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअरमध्ये 113.73% इतकी वाढ झाली आहे. फायझर. फार्मा क्षेत्रातील फायझर कंपनीने आपल्या पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 61% वाढलाय, तर उत्पन्न 6% वाढले. कंपनीच्या मार्जिनमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत सुधारणा झाली आहे. उत्पन्नात मर्यादित वाढ असूनही कंपनीच्या खर्चात घट झाल्यामुळे कंपनीचा नफा आणि एबिटा 60% वाढलाय. बाजार बंद झाल्यानंतर फायझरने आपले निकाल जाहीर केले. सोमवारी फायझरचा शेअर 2.37% वाढीसह 5,367.75 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. टाटा स्टील. टाटा स्टीलने तिच्या पूर्ण मालकीच्या उपकंपनी टी स्टील होल्डिंगमध्ये सुमारे 5.6 कोटी शेअर्स 7,324 कोटी रुपयांना विकत घेतले. त्याचबरोबर टाटा स्टील कंपनी 31 जुलै रोजी आपले जून तिमाहीचे निकाल जाहीर करणार आहे. सोमवारी टाटा स्टीलचा शेअर 0.2% वाढीसह 162.87 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. डेटा पॅटर्न्स. एरोस्पेस आणि डिफेन्स संबंधित कंपनी डेटा पॅटर्नने आपल्या पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 26 कोटी रुपयांवरून 32.8 कोटी रुपयांवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न 89.7 कोटी रुपयांवरून 104.1 कोटी रुपयांवर पोहोचले आहे. कंपनीचा एबिटा देखील वाढलाय. कंपनीचा एबिटा वार्षिक 27.9 कोटी रुपयांवरून 37.3 कोटी रुपयांपर्यंत वाढलाय. एबिटा मार्जिन वार्षिक 31.1% वरून 35.8% वाढले. सोमवारी डेटा पॅटर्नचा शेअर 1.69% वाढीसह 3,352.45 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. डेटा पॅटर्नच्या शेअरमध्ये एका वर्षात 66.85% तर 2 वर्षात 331.93% इतकी वाढ दिसून आली आहे. कोलगेट पॉमोलिव्ह. कोलगेट पॉमोलिव्हने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात 33% वाढ झाली असून हा नफा बाजाराच्या अंदाजापेक्षा अधिक झाला आहे. तर त्याचवेळी कंपनीच्या उत्पन्नात 13% वाढ दिसून आली आहे. कंपनीचा एबिटा 21% अधिक वाढला आहे. कंपनीच्या मार्जिनमध्येही सुधारणा झाली आहे. बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने आपले निकाल जाहीर केले. सोमवारी कोलगेट पॉमोलिव्हचा शेअर 1%हून अधिक वाढीसह बंद झाला आहे. KEI industries. KEI इंडस्ट्रीजने बाजार बंद झाल्यानंतर आपल्या पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. सोमवारी केईआयचा शेअर 0.84% घसरणीसह 4,320 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. जिंदाल सॉ. जिंदाल सॉने पहिल्या तिमाहीचे निकाल बाजार बंद झाल्यानंतर जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. सोमवारी जिंदाल सॉचा शेअर 4.68% वाढीसह 605.85 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. IPO. चालू आठवड्यामध्ये गुंतवणूकदारांसाठी 10 IPO उपलब्ध आहेत. Ola Electric Mobility IPO, Ceigall India IPO, Akums Drugs and Pharmaceutical IPO, Satlokar Synergies E&C Global IPO, Bulk Corp International IPO, Rajputana Industries IPO, Ashapura Logistic IPO, Kizie Apparels IPO, Utsav CZ Gold Jewels IPO, Dhariwal Corp IPO इत्यादी 10 IPO गुंतवणूकदारांसाठी गुंतवणुकीसाठी उपलब्ध आहेत.
अदानी ग्रुपचे अध्यक्ष गौतम अदानी यांनी सोमवारी फेडेक्सचे CEO Rajesh Subramaniam यांच्याशी एक महत्त्वपूर्ण बैठक घेतली आहे. या बैठकीत गौतम अदानी म्हणाले की जागतिक लॉजिस्टिक कंपनीसोबत भविष्यातील सहकार्याबद्दल ते उत्साहित असल्याचे गौतम अदानी यांनी सांगितले.